सिद्धटेक येथील सिद्धिविनायक हे अहमदनगर जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या गावापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावर स्थित आहे. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. मोरगावहून दोन तासाच्या अंतरावर सिद्धटेक मंदिर असून तेथे पोहोचण्यासाठी चौफुला पाटसमार्गे प्रवास करावा लागतो. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकापैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. अष्टविनायकातील हा दुसरा गणपती आहे. आख्यायिकेनुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग अकरा दिवस एकवीस दिवस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्नबाधित कार्ये सिद्धीस म्हणजे पूर्णत्वास जातात. यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे. पौराणिक कथेनुसार येथील गणेश मूर्तीची सोंड उजवीकडे वळलेली आहे. सामान्यतः गणेशाची सोंड त्याच्या डावीकडे वळलेली असते, पण असे मानले जाते की उजव्या सोंडेचा गणेश हा खूपच शक्तिशाली आहे. परंतु हे जरी खरे असले तरी त्याला प्रसन्न करणेही तेवढेच कठीण काम आहे. हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे जेथे देवतेची सोंड उजवीकडे वळलेली आहे. ज्याची सोंड उजवीकडे आहे त्या गणरायाचे नाव सिद्धिविनायक असे ठेवले आहे. सिद्धी देणारा, सिद्धी म्हणजे यश, अलौकिक शक्ती असे होय. सिद्धटेकचे मंदिर म्हणूनच जागृत क्षेत्र मानले जाते. येथे देवता अत्यंत शक्तिशाली असल्याचे म्हटले जाते. मुद्गल पुराणात असे वर्णन केलेले आहे की सृष्टीच्या सुरुवातीस जेव्हा विष्णू त्यांच्या योगनिद्रेमध्ये होते त्यावेळी विष्णूच्या नाभीतून एक कमळ उगवले. सृष्टीचा निर्माता देव ब्रह्मा ह्याच कमळातून उदयास आले. ब्रह्माने विश्वाची निर्मिती सुरू केली. त्यावेळेस मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानातील घाणीतून उद्भवले. या राक्षसांनी ब्रह्माच्या सृष्टी निर्मितीच्या प्रक्रियेत अडथळा आणण्यास सुरुवात केली, ज्यामुळे साक्षात विष्णूला जागृत करण्यास भाग पाडले. समोरील विनाशकारी दानवासोबत विष्णू नारायण लढाई लढले, परंतु त्या दानवांचा पराभव करू शकले नाहीत. मग त्यांनी यामागील कारण भगवान शंकराला विचारले.
भगवान शंकरांनी विष्णूला सांगितले की ते लढाईआधी शुभ कार्याचा आरंभ असलेल्या आणि कामातील अडथळा विघ्ने दूर करणाऱ्या देवतेला गणेशाला वंदन करायला विसरले होते आणि त्याचमुळे ते यशस्वी होऊ शकले नाहीत. अखेरीस विष्णूंनी सिद्धटेक येथे तपश्चर्या केली आणि गणरायाला मंत्रमुग्ध केले. ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जाप श्री विष्णूंनी केला. गणराय प्रसन्न झाले आणि गणरायांनी विष्णूला आशीर्वाद आणि विविध शक्ती प्राप्त करून दिली. ती मिळवून विष्णू आपल्या लढाईकडे परत आले आणि दोन्ही राक्षसांना ठार मारले. विष्णूंनी ज्या ठिकाणी सिद्धी घेतली ती जागा सिद्धटेक म्हणून ओळखली जाते. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या ह्या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. मधु व कैटभ या असुरांशी भगवान विष्णू अनेक वर्ष लढत होते. मात्र या युद्धात भगवान विष्णूंना यश प्राप्त होत नव्हते. तेव्हा शिवशंकरांनी विष्णूला गणपतीची आराधना करायला सांगितली. याच ठिकाणी गणपतीची आराधना करून विष्णूंनी असुरांचा वध केला. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. पंधरा फूट उंचीचे व दहा फूट लांबीचे हे देऊळ अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. हरिपंत फडके यांचे सरदारपद पेशव्यांनी काढून घेतले. तेव्हा फडक्यांनी या मंदिरास एकवीस प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर एकवीस दिवसांनी त्यांची सरदारकी त्यांना परत मिळाल्याची आख्यायिका सांगितली जाते. याच क्षेत्रात संत मोरया गोसावी यांनीही सिद्धी प्राप्त केली होती. विलोभनी पवित्र निसर्ग परिसर लाभलेल्या अशा या मंदिराच्या जवळून म्हणजे अगदी सिद्धटेक टेकडीच्या पायथ्याशीच भीमा नदी वाहते. मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू असून ती तीन फूट उंच व अडीच फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. सोंड उजवीकडे असल्याने सोवळे कडक आहे. त्यामुळे हा गणपती भक्तासाठी कडक मानला जातो. गणपतीने एक मांडी घातलेली असून त्यावर ऋद्धी आणि सिद्धी बसलेले आहेत. बाजूलाच जय आणि विजय यांच्या पितळेच्या मूर्ती स्थित आहेत. प्रभाळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालायची म्हणजे एक किलोमीटरपर्यंत चालावे लागते. सिद्धिविनायकाच्या पाच प्रदक्षिणा घालणे म्हणजे अतिशय फलदायक मानले जाते.
श्री क्षेत्र सिद्धटेक अहमदनगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यात भीमा नदीच्या काठावर वसलेले एक खेडेगाव आहे. सिद्धटेकला जाण्यासाठी यात्रेकरूला सोयीचे रेल्वे स्थानक म्हणजे दौंड होय. दौंड ते सिद्धटेक अंतर अठरा किलोमीटर आहे. दौंडवरून शिरापूर येथे बसने जाऊन पुढे नदी ओलांडून जावे लागते. नदीवर होड्या चालू असतात. आता मात्र नदीवर पूल बांधलेला असल्यामुळे होडीने जावे लागत नाही. गाड्या थेट मंदिरापर्यंत जातात. दौंड येडगाव मार्गे सिद्धटेक या अठ्ठेचाळीस किलोमीटर लांबीच्या मार्गाने सुद्धा जाता येते. पुण्याहून हडपसर, लोणी, यवत, चौफुला, पाटस, दौंड मार्गे सिद्धटेक अठ्ठ्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. नदी पार करावी लागते. नदीवर पूल बांधलेला आहे. सिद्धिविनायक मंदिराचे द्वार सकाळी चार वाजता उघडते. साडेचार ते पाच या दरम्यान श्रींचे पूजन होते. सकाळी दहा वाजता देवाला खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. अकरा वाजता पंचामृती पूजा होते. दुपारी साडेबारा वाजता महानैवेद्य दाखवला जातो. सूर्यास्तानंतर तिसरी पूजा केली जाते. रात्री साडेआठ ते सव्वा नऊ या वेळात आरती केली जाते. त्यानंतर मंदिर भक्तासाठी बंद होते. या मंदिरात गणेश चतुर्थी व गणेश जयंती हे उत्सव साजरे केले जातात. या सणांना सलग तीन दिवस गणपतीची पालखी निघते. सोमवती अमावस्यासुद्धा साजरी केली जाते. विजयादशमीचा दिवशी येथे जत्रा भरते. पुणे आणि सर्व अष्टविनायक मंदिरे या दरम्यान राज्य परिवहन मंडळाच्या विशेष बस जातात. खाजगी टूर कंपन्यासुद्धा या टूर्स आयोजित करत असतात. भक्तांना राहण्यासाठी सर्व मंदिराच्या ठिकाणी धर्मशाळा, हॉटेल आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे रिसोर्ट उपलब्ध आहेत. अशा प्रकारे अष्टविनायकापैकी सिद्धटेकचा सिद्धिविनायक हा दुसरा गणपती आहे. हा उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी अत्यंत कडक मानला जातो. या गणपतीच्या मंदिराला पाच प्रदक्षिणा घालणे अतिशय फलदायक मानले जाते. एक प्रदक्षिणा घालण्यासाठी जवळजवळ अर्धा तास लागतो. अशा प्रकारे भक्तांच्या अडीअडचणी, संकट नाहीसे करणारा हा सिद्धटेकचा सिद्धिविनायक आहे. भक्तांनी या ठिकाणी अवश्य भेट देऊन सिद्धिविनायकाचे दर्शन घ्यावे व आपले मनोरथ पूर्ण करावेत. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.